नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता परत चालू झालेली आहे. तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद झाली होती. त्यावेळेस मात्र प्रेक्षक वर्गांनी नाराजी व्यक्त देखील केली आणि काही लोकांचं म्हणणं होतं की बरं झालं ही बंद झाली, कारण की ही मालिका आता बंदच व्हायला पाहिजे होती. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडताना तुम्ही पाहिलं असेल की त्यामध्ये भुवनेश्वरीला कोणती देखील शिक्षा झालेली नव्हती. पण लोकांचं म्हणणं होतं की ही मालिका जर चालू राहिली असती तर अजून आम्हाला आनंदच झाला असेल, एक चांगली मालिका होती, तुम्ही का बंद केली? तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट लोकांचं म्हणणं होतं की ही मालिका बंद व्हायला हवी होती, काहींचं होतं बंद व्हायला नको हवी होती. पण मित्रांनो, हीच मालिका आता परत हिंदीमधून चालू झालेली आहे. पण मित्रांनो, आता तुम्हीच बघा ना, मराठी मालिका आपल्या परत हिंदीमधून चालू व्हायला लागली, त्याच्यामुळे लोकांना वाटत होतं की ही मालिका मराठीतच चालू व्हायला पाहिजे होती. पण मित्रांनो, ही मालिका आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हिंदीमध्ये हिंदी चॅनलवरती देखील पाहता येईल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका खरंच बंद व्हायला पाहिजे होती का नाही, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. का तुम्हाला खरंच ही मालिका बंद व्हायला पाहिजे असं वाटत होतं तरी देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सध्याची तुमची सगळ्यात जास्त आवडणारी आणि कोणती मालिका न आवडणारी आहे तिच्याबाबत देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच बातम्यांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.